श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी गणेश चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना, प्राणप्रतिष्ठा करायची असते. गणेश मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे असतात आणि या दिवशी सगळीकडे गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. त्यामुळे या दिवशी सर्वांनाच गुरुजी ब्राह्मण मिळणं शक्य नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी अगदी शुद्ध भावनेने गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, कोणते संस्कृतमधले मंत्रस्तोत्र न म्हणता अगदी आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेत गणपतीची स्थापना आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने कशी करू शकतो आणि कोणत्याही प्रकारच्या ब्राह्मणांची आपल्याला गरज पडणार नाही. त्याचबरोबर या दिवशी गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या अशुभ मुहूर्त आहे, या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही आपल्याला गणपतीची स्थापना करायची नाहीये, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. देव हा भक्तीचा भुकेला असतो. आपण किती शुद्ध अंतःकरणाने मनापासून ही पूजा करत आहोत हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपला भाव सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. कुणी असले तरी त्यांनी मनात श्रद्धा ठेवावी, मनात भाव ठेवावा, कारण कोणतीही पूजा आपण अगदी मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. तसेच गणपती स्थापना करताना शुभ मुहूर्त, राहुकाळ हे देखील आपण बघणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर चला लगेचच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी गणपती बसवणार आहोत ती खोली जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी गोमूत्र वगैरे शिंपडून घ्यायचं आणि आपल्याला गणपतीसाठी काही छोटी सजावट, डेकोरेशन करायचं असेल तर ती सुद्धा तुम्ही अगदी करून ठेवू शकता, आदल्या दिवशी करून ठेवू शकता. फक्त गणपतीचे मुख पूर्व आणि पश्चिमेला होईल अशा पद्धतीने आपल्याला जागा निवडायची आहे. तर आता पूजेला सुरुवात आपल्याला करायची आहे. आपल्याला या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर या ठिकाणी बाप्पांची स्थापना करण्यासाठी श्री गणपतीची पार्थिव मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. गणेश मूर्ती बाजारातून खरेदी केल्यावर एखाद्या नवीन वस्त्राने किंवा लाल वस्त्राने झाकून आणावी. पूजा साहित्यांमध्ये शुद्ध पाणी, पंचामृत, तांदूळ घ्या, त्यासोबतच चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर अष्टगंध, गणपतीला गुळ खोबरे, यासोबतच गणपतीला जानवे, कापसाची वस्त्रमाळा घ्या, धूप घ्या, अगरबत्ती घ्या आणि वाती घ्या, घंटा घ्या. नैवेद्यासाठी स्वच्छ पाणी, आपल्याला जी मिळतील ती फळे घेऊ शकता, 5 प्रकारची फळे घेऊ शकता. गणपती बाप्पांसाठी नवकोरं वस्त्र घ्या, लाल वस्त्र घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हात पुसण्यासाठी नॅपकिन घ्या, शुद्ध गाईचं तूप त्याचा दिवा लावून घ्या. एक तामण आणि पळी घ्यायची आहे. त्यासोबतच इथे एक विड्याचं पानसुद्धा तुम्हाला लागणार आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदकसुद्धा घेऊ शकता. या दिवशी मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो, पण मोदक बनवणे जर शक्य नसेल तर लाडू, पेढे अथवा मिठाई पण चालू शकते. रांगोळी घ्या, त्याबरोबरच लाल फुले, विड्याची पाने, दुर्गा, आघाडा, गजरा आणि कळशावर ठेवण्यासाठी एक नारळ घ्या. गणपती बाप्पांसाठी फुलांचा हार घ्यायचा आहे. इथे एका कळशामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. त्या कलशावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. 5 रेषा ओढून घ्यायच्या आहेत. 2 समयमध्ये तेलवाती घालून त्याबरोबरच तुम्ही गणपतीसाठी सजावटीचे साहित्य घेऊ शकता. पूजेसाठी लागणारं साहित्य आपण अगदी जमल तेवढं गडबडीमध्ये न करता अगदी व्यवस्थितपणे घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वारंवार उठता येणार नाही, त्यामुळे एकाच वेळेस सर्व साहित्य तुम्हाला जमा करून ठेवायचं आहे. या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठून स्वच्छ घराची साफसफाई करून घ्यायची आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करत झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे, गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. शुभ मुहूर्तावरती केली तर अतिशय उत्तम. गणपतीची स्थापना करण्यासाठी आपण जे पाट घेतलेला आहे त्या पाटावरती नवकोरं लाल वस्त्र टाकायचं आहे, त्यावर तांदळाने स्वास्तिक काढायचं आहे, खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सर्वात आधी काय करायचं आहे तर आपण ज्या ठिकाणी स्वास्तिक काढले आहे त्यावरती हळदी कुंकू वाहून गणेश मूर्ती स्थापन करायची आहे. गणेश मूर्ती उचलून जागेवर ठेवताना कधीही शांतपणे ठेवायचे नाही, तर मोठ्या आवाजात जयघोष करत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशी मूर्ती जयघोष करत जागेवरती ठेवायची आहे. त्यानंतर गणपतीच्या दोन्ही बाजूला 2 समया ठेवायच्या आहेत. गणपतीच्या उजव्या बाजूला कलश ठेवायचा आहे. कलशावरती तुम्हाला पाणी भरून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायच्या आहेत. एक सुपारी टाकायची आहे, एक नाणं टाकायचं आहे, दुर्वा टाकायची आहे. त्याचबरोबर कलशावरती तुम्हाला 5 विड्याची पानं ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. आपल्या घरातील देवांना नमस्कार करून, आईवडिलांना नमस्कार करून इथून पुढे आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तांदळामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिसळून आपण अक्षता तयार केल्या. त्यानंतर कोणतीही पूजा आपण दीपपूजनाने करतो, त्यामुळे सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा दिव्याला वाहून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. श्री दीपदेवताभ्य नमः अशा पद्धतीने म्हणत दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. पुरुषांनी स्वतःला गंध लावायचा आहे, स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचा आहे. एक तांब्याभर आपल्याला शुद्ध पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये फुल बुडून आपल्याला सर्व साहित्यावरती हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. फुलाच्या साने जी सजावट केलेली असेल त्यावरती स्वतःवरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. सर्वांची शुद्धी होते असे मनामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे. शुद्धीकरण आपण असे करून गणपतीवरती तुम्ही जे वस्त्र टाकलेले आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आचमन करायचं आहे. 3 वेळा देवाची नावं घ्यायची आहे. पाणी प्यायचं आहे. पहिल्यांदा ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः अशा पद्धतीने म्हणून पाणी प्यायचं आहे. चौथ्या आणि पाचव्या वेळेस पाणी हातामध्ये घेऊन ते तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र सांगून हातामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे, फूल घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला इथे संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी तुमचं नाव आणि गोत्र सर्वात प्रथम तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करून तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. संकल्पाचं जे पाणी हातामध्ये घेतलेलं आहे तर ते तामणामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर दुर्वा जे असतात ना तर त्या घ्यायच्या आहे. दुर्वा तुपामध्ये भिजवायच्या आहे. इथे कोणत्याही प्रकारचे स्तोत्र आणि मंत्र आपण म्हणणार नाहीत. अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही प्राणप्रतिष्ठा आपण करत आहोत. दुर्वा शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घेतल्यानंतर सर्वात प्रथम जे गणपतीची मूर्ती आहे तर गणपतीच्या हृदयाला तुम्हाला या दुर्वा लावायच्या आहेत. गणपती बाप्पा तुमच्या मूर्तीत प्राण येऊ द्या. त्यानंतर गणपतीच्या हातांना, पायांना, डोक्याला अशा पद्धतीने संपूर्ण अवयवांना गणपतीच्या ज्या आपण दुर्वा घेतलेल्या आहेत तर त्या दुर्वा गणपतीच्या मूर्तीला तुम्हाला लावायच्या आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपली प्राणप्रतिष्ठा जी आहे तर ती अगदी सोप्या पद्धतीमध्ये झालेली आहे. इथे कोणत्याही प्रकारचे स्तोत्र आणि मंत्र म्हणायची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर तुम्ही वक्रतुंड महाकाय हा जो श्लोक आहे तर तो म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करून नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. आता त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना ज्यावेळेस आपण करणार आहोत तर त्या पाटाखाली तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे जे धणे असतात ना तर ते घ्यायचे आहेत, ते वाटीमध्ये तुम्हाला त्या पाटाखाली ठेवायचे आहे. त्यानंतर अनंत चतुर्दशीला ज्यावेळेस आपण गणपती बाप्पा उचलतो ना तर त्यानंतर ते धणे काढून तुम्हाला मातीमध्ये पेरायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील धनधान्य जे आहे तर ते सदैव वाढत जाईल. अशा पद्धतीने हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. आता त्यानंतर गणेश बाप्पांची जी आपण स्थापना करतो त्या वेळेमध्ये आपल्याला राहू काळ बघणं, गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी शुभ मुहूर्त बघणं हे खूप गरजेचं असतं. तर आता शुभ मुहूर्त कोणता आहे ते आपण बघूया सर्वात प्रथम. तर आता बघा, गणेश चतुर्थी ही 27 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:55 सुरू होत आहे आणि 27 ऑगस्ट रोजी 3:44 संपेल. त्यामुळे उदया तिथीनुसार आपल्याला 27 ऑगस्ट वार बुधवार या दिवशी गणेश चतुर्थी साजरी करायची आहे.
गणपती बाप्पांच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत असणार आहे. याची एकूण वेळ ही 2 तास 34 मिनिटांची असणार आहे. या वेळेमध्ये तुम्हाला जो शुभ मुहूर्त आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला दुपारी करायचे नसेल तर रात्रीचा जो काळ आहे तर तो 9 वाजून 28 मिनिटांपासून ते पहाटे 1 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. जर संध्याकाळी तुम्हाला शुभ मुहूर्तामध्ये स्थापना करायची असेल तर संध्याकाळी तुम्ही 6 वाजून 37 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 2 मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करू शकता. गणेश चतुर्थीची सुरुवात यावेळेस बुधवारपासून होत असते आणि जो गणपती बाप्पांचाच दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी शुक्ल योग, सर्वार्थ शुद्धी योग, रवी योग यासारखे शुभयोग देखील तयार झालेले आहे. आता त्यानंतर या दिवशी आपल्याला राहू काळ बघणं हे खूप गरजेचं असतं. राहू काळामध्ये जर आपण गणपती बाप्पांची स्थापना केली तर त्या स्थापनेचा कोणताही अर्थ आपल्यासाठी उरत नाही, त्याचं फळ देखील आपल्याला मिळत नाही, कारण राहू काळ हा जो आहे तर तो संपूर्णपणे अशुभ काळ मानला जातो. त्यामुळे या राहू काळामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती चुकूनही करायची नाही. आता राहू काळ कोणता असणार आहे तर बघा, तर दुपारी 12 वाजल्यापासनं ते 1:30 वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे राहू काळामध्ये तुम्हाला चुकूनही गणेशाची स्थापना जी आहे तर ती करायची नाही आहे. 12 ते शक्यतो करून 2 वाजेपर्यंत तुम्हाला ही गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती वर्ज्य करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हा राहू काळ देखील बघितलेला आहे. यामध्ये चुकूनही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू नका, तरच संपूर्ण पूजेचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.